नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी हा महाराष्ट्र, हा मराठी माणूस परकीयांचा, मोगलांचा गुलाम बनला होता. स्वतःची मराठी अस्मिता याने कधीच या परकीयांकडे गहाण ठेवली होती. आणि अशाच वेळी या मातीमध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका क्रांती सूर्याने म्हणजे छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला आणि या मराठी माणसाची अस्मिता पुन्हा जागृत केली. या गुलामगिरीच्या अंधारात अडकलेल्या मराठी माणसाला त्याने पुन्हा एकदा स्वाभिमान मिळवून दिला आणि आपला भगवा महाराष्ट्रात नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये डौलाने फडकवू लागला. पण मित्रांनो, साडेतीनशे वर्षानंतर अगदी अलीकडच्या काही काळामध्ये महाराजांच्या या स्वराज्यातील आया बहिणींवरती होणारे अत्याचार आणि त्याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकला होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बाया सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही. आणि ती घटना ताजी असतानाच अलीकडच्या दोन तीन दिवसामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा हा ढासळला. मित्रांनो, मी तर म्हणेल हा महाराजांचा पुतळा ढासळला नसून, हा पुतळा कोसळला नसून मराठी माणसाची अस्मिता ढासळली आहे, मराठी माणसाची अस्मिता कोसळली आहे. मित्रांनो, अगदी आठ महिन्यापूर्वी म्हणजे नौदल दिनानिमित्त चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खुद्द भारतीयांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण झाले होते आणि अगदी आठ महिन्यानंतर हा पुतळा ढासावा. मित्रांनो, जर कधी याचा अभ्यास केला तर मी तुम्हाला असे सांगेल की संपूर्ण जगामध्ये जर आज महाराजांचे पुतळे असतील तर अनेकांच्या माहितीनुसार कोणी सांगतं तर बेचाळीस हजाराहून जास्त, तर काहींच्या माहितीप्रमाणे शहाऐंशी हजाराहून जास्त महाराजांचे पुतळे या जगामध्ये आहे. मित्रांनो, एक साधं सिंपल उदाहरण म्हणजे एखाद्या घरचा तरणा तागडा एखादा माणूस जर वारला तर आपण ती गोष्ट ऐकल्यानंतर आपल्याला थोडंसं दुःख होतं. पण तीच गोष्ट जर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये झालं तर अनेक दिवस ती गोष्ट आपल्या लक्षात राहते. असंच काहीसं जर कधी हाच पुतळा एखाद्या दुसऱ्या देशामध्ये किंवा दुसऱ्या राज्यामध्ये कोसळला असता तर आपल्याला दुःख झालंच असतं, पण त्यावरती आपण कितीतरी प्रमाणे त्या राज्य सरकारवरती किंवा तिथल्या त्या माणसांवरती टीका केली असती की ज्याला आम्ही देव मानतो त्या माणसाचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला. पण ज्या महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना देव मानतो त्याच महाराष्ट्रामध्ये अवघ्या आठ महिन्यामध्ये पुतळा ढासळावा. आणि मित्रांनो, हेच होऊनही इथले राज्यकर्ते त्याला काय उत्तर देतात माहिती आहे?
एक पहिलं उत्तर असं की वेगाने येणाऱ्या वादळी वाऱ्यांमुळे हा पुतळा कोसळला. दुसरं, समुद्र किनारच्या खाऱ्या वाऱ्यांमुळे येथील लोखंडी स्क्रूला जंग लागल्यामुळे हा पुतळा ढासळला. आणि यापुढेही जाऊन ज्या ठिकाणी काही माणसं म्हणतात की जे झाले ते चांगलेच झाले, अशाने पुढं काहीतरी अजून चांगलं होणार असेल. याच्या व्यतिरिक्त अजून काही बोलतात की महाराजांच्या पुतळ्याचे फोटो पसरवणारे किंवा त्यांच्याबद्दल बोलणारे हे मावळे होऊ शकत नाही. मग मावळे म्हणजे कोण? तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते, तुमचा जय जयकार करणारे? अहो, ज्या घटनेची आपल्याला लाज वाटली पाहिजे, ज्या घटनेचं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये शोक मानवला जात आहे आणि येथले लोक म्हणतात की यावर काही बोलू नये. अहो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेली घटना आणि त्या पुतळ्यावरून तुम्ही राजकारण करतायत किंवा राजकारण करायला नाही सांगत आहे. यावर मी तुम्हाला हे सांगतो की स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आजही तमाम भारतीयांचे नव्हे तर जगातील अनेक देशातील लोकांचे प्रेरणास्रोत व आदर्श आहेत. मित्रांनो, देशाच्या उत्तरी भागात म्हणजे जम्मू काश्मीर येथे तैनात असलेल्या मराठी रेजिमेंटने मराठा रेजिमेंटने त्या ठिकाणी म्हणजे जमिनीपासून चौदा हजार आठशे फूट उंचीवरती महाराजांचा अश्वारूढ पुतळा स्थापित केला आहे. त्यावेळेस आपल्याला आनंद झालेला, पण त्या ठिकाणी एवढ्या उंचीवरतीही तो पुतळा सुरक्षित आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशाच्या अनेक ठिकाणी असंख्य असे अश्वारूढ पुतळे की जे एका घोड्याच्या एका पायावरती किंवा दोन पायांवरती त्या ठिकाणी स्थापन झालेले आहेत. पण पन्नास साठ वर्ष होऊनही ते पुतळे त्या ठिकाणी त्या स्थितीमध्ये आहेत. यावरून आपण लक्षात आलं पाहिजे की जे काही घटना घडलेली आहे त्या घटनेवरून आपली मराठी अस्मिता ज्या ठिकाणी आपण अभिमानाने मिरवतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील, आणि त्याच महाराष्ट्रामधील अशी घटना घडत असेल, एखादा परकीय माणूस आम्हाला सहज म्हणेल की अहो, तुम्ही ज्याला देव मानता त्या देवाचा पुतळा देखील तुम्ही नीट बसवू शकत नाही. अहो, त्या हिरोजी इंदुलकरांना एक किल्ला बांधायला दिलेला, पैसे कमी पडले म्हणून त्याने त्याचं घरदार गहाण ठेवलं, विकलं आणि तो किल्ला पूर्ण केला. म्हणजे तो मावळा होता. पण साडेतीनशे वर्षानंतरही आपण महाराजांचा फक्त जय जयकार करतो. मावळे शिल्लक नाही का? अहो, एखाद्याला जर काम भेटलं शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचं तर ते जणू काही देवाची मूर्ती बसवण्याचं काम भेटलं असं म्हणून ते काम करायला पाहिजे की कितीही वर्ष गेले तरी हा पुतळा त्या ठिकाणी त्या स्थितीमध्ये असला पाहिजे आणि हा पुतळा कोणी बनवला, त्या ठिकाणी कोणी काम केलं हे सर्वांच्या लक्षात राहिलं पाहिजे.
पण अहो, आता मावळे राहिलेच कुठे? झाले ते फक्त सर्व कार्यकर्ते. जो तो एखाद्या विशिष्ट पक्षाचा कार्यकर्ता बनून आपलं आयुष्य काढत आहे. अहो, ज्याने जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण केले आणि त्या स्वराज्यामध्ये मावळा म्हणून कोणी कुठेही राहिलेला नाही आहे. मित्रांनो, हिरोजींनी जसं काम केलं तसं काम जर कधी कोणी केलं असतं तर या ठिकाणी आज जगाला हेवा वाटेल असं पुन्हा एकदा स्वराज्य महाराष्ट्र घडलं असतं. पण इथला नेता असो की इथला कार्यकर्ता, फक्त फक्त स्वतःच्या भल्यासाठी आणि स्वतःच्या घरासाठी काम करत आहे. मित्रांनो, खरोखरच ही घडलेली घटना अतिशय निंदनीय आणि अतिशय चुकीची होती. खरोखरच महाराजांचा पुतळा ढासळला नसून खरोखरच आपली मराठी अस्मिता ढासळली आहे. मी एकदा पुन्हा एकदा महाराजांना खरं सांगतो, महाराज आम्हाला माफ करा, आम्ही तुमचं स्वराज्य नाही सांभाळू शकलो, तुमचे विचार आम्ही नाही सांभाळू शकलो. आमचे मुलं फक्त तुमच्यासारखी दाढी वाढवून चंद्रकोर लावून स्वतःला शिवाजी महाराजांसारखे मिरवत आहे, पण तुमचे विचार आम्ही अंगीकृत करत नाही आहोत. तुमचे स्वराज्याचे चालवलेले नियम आमचे राज्यकर्ते कुठलेही या राज्यामध्ये अंमलात आणत नाही आहे. म्हणून एकदा पुन्हा एकदा तुमची माफी मागतो आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तरुणांना, जनतेला एकदा आव्हान करतो की मित्रांनो, पुन्हा एकदा वेळ गेलेली नाही आहे. या घटनेवरनं तरी धडा घ्या आणि या कोणत्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होणे बंद करा. महाराजांचे मावळे व्हा आणि पुन्हा एकदा जिद्दीने काम करा आणि जगाला हेवा वाटेल असा पुन्हा एकदा महाराष्ट्र घडवू. जय शिवराय.